सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुणे, जानेवारी महिना, थंडी आणि संध्याकाळचा कॉलेज कट्टा. प्रिया, अगं थांब ना, कविता तिच्या मागे धावत होती. प्रिया नेहमीसारखी लायब्ररीतून निघाली होती. हातात दोन मोठी पुस्तकं आणि एक डायरी. अगं आज काय एवढं वाचलंस? कविता तिला चिडवत म्हणाली. म्हणजे काय, मेंदूला खुराक दिला नाही तर विचारांना भूक लागते, प्रिया हसत उत्तरली. प्रिया देशमुख, डोळ्यात खोल विचार, स्वभावाने शांत आणि थोडी अबोल. पण तिच्या जवळचे लोक सांगायचे की एकदा ती मोकळेपणानं बोलायला लागली की तिचं मन ऐकवायला खूप काही असतं. त्या दिवशी कॉलेजमध्ये स्पंदन नावाचा सांस्कृतिक कार्यक्रम होता. कविता नाटकात होती आणि प्रियाने एक मोनोलॉग तयार केला होता. पण तिला स्टेजवर चढणं म्हणजे एक्झामपेक्षा मोठा त्रास वाटायचा. शेवटी कविता तिचं नाव नोंदवूनच टाकलं. तू बोलशील ना मंचावर, लोक ऐकतील. तू गप्प बसतेस, पण जेव्हा बोलतेस तेव्हा थेट मनात शिरतं. प्रतिक देशपांडे, इंजिनिअरचा शेवटच्या वर्षाचा विद्यार्थी, हातात कॅमेरा घेऊन प्रत्येक कार्यक्रमाच्या coverage साठी असायचाच. प्रत्येक फ्रेममध्ये सौंदर्य शोधणारा, त्याच्या मित्रांचा नेहमीचा टोमणा, तुला मुलींमध्येच फ्रेम दिसतात का बे? नाही रे, पण काही चेहरे असतात ना जे बोलत नसले तरी खूप काही सांगतात. तो विचारात. तेवढ्यात त्याच्या कॅमेऱ्यात एक चेहरा अडकला. स्टेजवर एकटी उभी प्रिया, ती पहिली फ्रेम. प्रिया स्टेजवर बोलत होती. मनातलं सांगायला शब्दांची गरज नसते. कुणी शांत असलं तरी त्याचं मन ओरडत असतं. प्रतिक त्या क्षणाला क्लिक करत होता, पण त्याचं मन एका वेगळ्याच फ्रेममध्ये अडकलं होतं. कार्यक्रमानंतर त्याने तिला शोधलं. हाय, मी प्रतिक. तुझे फोटो काढलेत मी. खूप छान बोललीस. Thanks. प्रिया थोडी संकोचली. तुला पाठवायचेत का फोटो? नंबर? ती थोडा वेळ गप्प राहिली, मग दिला. त्या दिवशी रात्री तिच्या व्हॉट्सअपवर फोटो आले. एक फ्रेम, जिथे ती डोळे बंद करून काही विचार करत होती. ही तुझी खरी फ्रेम आहे, विचारांमध्ये गुंतलेली. त्या दिवसानंतर ओळख वाढू लागली. तुला फोटोग्राफी आवडते आणि मला ती समजत नाही. प्रिया, मग आपलं छान जमेल. मी दाखवीन दाखवून तू समजवशील. प्रतिक. कॉलेज कॅफेमधल्या गप्पा, लायब्ररीतलं दारात अचानक भेट, एकत्र चालणं आणि नकळत आलेले मन जुळण्याचे क्षण. कविता, प्रिया, तू नक्की कुठे गुंतलेली असतेस ग आहेस ग? तू आधी अशी नसायचीस. आता एकदम हसणं, चकाकणं काही नाही, फक्त छान वाटतंय स्वतःशी बोलायला, जसं कोणीतरी सापडावं तसं. रोहन, बाबा रे प्रतिक, तू खरंच प्रेमात पडला आहेस की काय? की तुझ्या फोटोचं वेड समजतच तिलाच अजून? ती फ्रेम नाही रे, तिचं मन आहे आणि ते मला खुणवतंय. एक दिवस पावसानं अचानक शहर झाकून टाकलं. कॉलेज संपलं. प्रिया छत्री विसरली होती. ती पुस्तकाखाली झाकून पळत होती. तेवढ्यात मागून आवाज आला, थांब, भिजशील. प्रतिकने तिच्यावर आपली छत्री धरली. माझ्या मनात खूप काही चालू असतं, पण मी नेहमी थांब थांबते, बोलत नाही. मी ऐकतो, बोल नाही.
पण तुझी नजर सांगते. प्रतिक त्या पावसात दोन मन जवळ आली. कोणत्याही कबुलीशिवाय, फक्त समजुतीनं. प्रिया रात्री डायरी लिहित होती. तो काही विचार नाही, पण समजतो. मी काही सांगत नाही, पण त्याच्यासमोर मोकळी होते. हे प्रेम असेल का? एक आठवडा उलटून गेला. प्रिया आणि प्रतीकचं नातं आता हळूहळू खोल होत चाललं होतं. ते अजून आम्ही एकमेकात आहोत असं कोणालाही बोलत नव्हते, पण कविता आणि रोहनला हे कळलं होतं. प्रिया, अगं तुझ्या डोळ्यात दिवे लागलेत. कविता मिश्किलपणे म्हणाली. थांब गं, काही नाही. हे बघ, तू गप्प राहिलीस ना राहशील, पण मी नाही. तुला तो आवडतो ना? प्रिया शांत, चेहऱ्यावर एक लाजरी हसू, तेवढंच उत्तर. दुसऱ्या दिवशी प्रतीकच्या घरी. प्रतीकची आत्या एकदम पारिक पारंपरिक विचारांची. तिने अचानक विचारलं, काय रे प्रतीक, तू आता इंजिनियर झालास, आता घरी स्थायिक व्हायचा विचार करतोस का? अजून वेळ आहे आत्या, करिअर ठरू दे आधी. ते सगळं ठीक, पण घरच्यांनी एक स्थळ पाहिलंय, तुला बघायला येणार आहेत. काय? मी नाही तयार. दुसरीकडे प्रियाचं घर. सुधीर देशमुख, प्रियाचे बाबा. प्रिया त्यांची लाडकी, पण त्या त्यांनीही विषय छेडला. प्रिया, तुला ठरवून कोणाला ठेवाय भेटायचं आहे का? नाही बाबा, अजून नाही. माझ्या ऑफिसमधला एक सहकाऱ्याचा मुलगा आहे. चांगली नोकरी, सुसंस्कृत. प्रिया गप्प. तिला ठाम नकार देता येत नव्हता, पण होकारही देता आला नाही. गोंधळ सुरू झाला. त्या दोघांच्या मनात काहीतरी हलत होतं, पण दोघंही बोलले नव्हते. प्रिया फोनवर कमी बोलू लागली. प्रतिक मेसेज करायचा, ती उशिरानं उत्तर द्यायची. सगळं ठीक आहे ना? त्याचा एक दिवस प्रश्न. हो, फक्त थोडी बिझी आहे, तिचं उत्तर. पण दोघांना कळत होतं काहीतरी बदललंय. मग एके दिवशी प्रिया कॅफेमध्ये कवितासोबत बसली होती. तिथे समोरच्या टेबलावर प्रतिक आणि एक मुलगी चहा घेताना बोलत होते, हसत होते. कविता म्हणाली, अगं ती कोण? कदाचित त्याची कॉलेज फ्रेंड असेल. पण हसणं प्रियाच्या मनात ठस ठसणं बनलं. ती गप्प झाली, न बोलता उठून गेली. कविता मागे धावत गेली. त्याच रात्री प्रतीकने मेसेज केला, आज तुला पाहिलं, पण तू बोलली नाहीस, रागावली आहेस? नाही, तुझ्या विश्वात खुश आहेस, माझं तिथं ठिकाण नाही. प्रिया, असं काय बोलतेस? मी काही चुकलो का? तुला सांगितलं होतं ना मी बोलत नाही, पण समजावून घ्यावं लागतं. मग मी चुकीचा ठरलो. संवाद संपला. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये दोघं गप्प. ते समोरासमोर होते, पण नजर टाळत होते. प्रिया पुस्तकामध्ये डोळे खुपसून बसली होती. प्रतीकने तिच्याकडे पाहिलं. काहीतरी बोलायचं होतं, पण शब्द निघाले नाहीत. त्याच संध्याकाळी रोहन आणि कविता दोघांनाही एकत्र बोलायला घेऊन गेले. तुमचं काहीही असो, पण असं न बोलता वेगळं होणं योग्य नाही, रोहन म्हणतो. तिला सगळं चुकीचं वाटतंय प्रतीक, आणि त्याला काही समजत नाही प्रिया. कविता हसली. दोघांनाही प्रेम आहे, पण इगो आणि कॉन्फेशन हरवतंय.
काही क्षण शांततेत जातात. प्रिया, मी तुझ्या आट्यांबरोबर स्थळाचं ऐकलं. तुला जर मी खरंच आवडत असेल तर का नाही थांबवलं? प्रतिक, माझं नातं कधी तुला सांगता आलंच नाही, पण तू समज समजेलस असं वाटत होतं. पण आता वाटतंय सांगायला हवं होतं. दोघेही गप्प. मग प्रिया एक पान उघडते तिच्या डायरीतून. हे वाच. तो समोर होता, पण नजरेच्या पलीकडचा. तो जवळ होता, पण हृदयाच्या आतमध्ये न आलेला प्रेम बोलत नाही, पण समजावं लागतं. प्रतिक तिच्याकडे पाहत राहतो. हे तुझ्यासाठी. हो, आणि आता वाचल्यावर कदाचित समजूनही घे. शेवटी प्रतिक एक हात पुढे करतो. प्रिया, आपण परत बोलूया उघडपणे, एकमेकांना समजून घेत. चुकलो मी, पण हरवायचं नाही मला हे नातं. प्रिया हळूच त्याचा हात धरते. प्रिया आणि प्रतिक आता परत एकत्र वेळ घालवत होते, पण सावधपणे. दोघांनाही ठाऊक होतं की त्यांच्या वाटेतील मोठा टप्पा अजून पार करायचा आहे. प्रतिकने एक दिवस ठामपणे सांगितलं, माझ्या आयुष्यात एक मुलगी आहे, प्रिया. ती माझ्यासाठी फक्त आवड नाही, ती माझी शांतता आहे. आई, तिचं कुटुंब, जात, धर्म बघितलंस का? प्रतिक, मी तिचं मन बघितलंय, बाकी गोष्टी मी सांभाळेन. थोडा वेळ शांतता होती. पण बाबांनी विचारलं, ती आपल्याला भेटायला तयार आहे का? हो. प्रियाचं घर. बाबांनी एका रविवारी तिच्याशी थेट विषय काढला, तुला कोण आवडतंस का प्रिया? ती थोडा वेळ गप्प राहिली. हो बाबा. प्रतिक नावाचा मुलगा, इंजिनियर आहे, छान स्वभाव आहे. आईने विचारलं, त्याच्या घरच्यांना माहिती आहे का? हो, आणि त्यांना भेटायला भेटायलाही तयारी आहे. सुधीर देशमुखाने एक दीर्घ श्वास घेतला. ठीक आहे, पण एकदा आम्हाला भेटव, मग ठरवू. त्या आठवड्यात प्रिया आणि प्रतिक दोघांच्या घरच्यांसोबत एक कॅफेमध्ये भेटले. सुरुवातीला थोडंसं औपचारिक वातावरण, पण जेव्हा प्रियाच्या वडिलांनी विचारलं, तुला तिच्यात काय भावलं? प्रतिकने सांगितलं, ती फार बोलत नाही, पण जेव्हा तिचं एखादं वाक्य ऐकतो तेव्हा दिवसभर तेच मनात घोळतं. ती माझी प्रेरणा आहे. प्रिया थोडीशी ओथंबली. तिच्या डोळ्यात पाणी. तिच्या आईने हळूच तिचा हात पकडला. तुला खरंच आनंदी वाटतंय ना याच्यासोबत? प्रिया मान हलवते. कविता आणि रोहन या दोघांनाही नातं या काळात हळूहळू उमजत होतं. कविता एक दिवस प्रियाला म्हणाली, प्रेम म्हणजे हळूहळू फुलणारी भावना आहे. तुझं आणि प्रतिकचं जरा गडद, पण आमचं जरा मोकळं. पण शेवटी भावनांचं मोल सारखाच. रोहन हसत म्हणाला, आणि या प्रेमाच्या साक्षीदार आपण चौघे आहोत. कॉलेजचा शेवटचा दिवस, सगळ्यांचे ग्रुप फोटो, खूप शेवटच्या आठवणी. प्रिया आणि प्रतिक लायब्ररी समोर उभे होते, जिथून त्यांच्या नात्याची सुरुवात झाली होती. प्रिया, आता पुढे खूप बदल होणार. हो, पण आपण दोघं एकमेकांबरोबर असलो तर सगळं सहज वाटेल.
प्रतिकने तिला एक डायरी दिली. ही ठेव, पण आता यात एकही ओळ एकटीसाठी नको, आपल्या दोघांसाठी लिही. प्रिया हसली. मन जुळवताना शब्द थांबतात, पण भावना वाढत जातात. कथा संपते, पण प्रवास सुरू होतो. मन जुळवताना ही केवळ प्रिया आणि प्रतीकची कथा नाही, ती आहे न बोलता उमजणाऱ्या नात्यांची, शांततेतही गुंजणाऱ्या भावना आणि हळुवारपणे जुळणाऱ्या मनाची. कशी वाटली आणि पुढचा पार्ट ऐकावासा वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आणखी कथा लाईक नसेल केली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.